नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 36 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 136 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4410 रुपये, सर्वसाधारण दर 4196 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवकाली 100 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 52 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4245 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 522 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4255 रुपये, सर्वसाधारण.